Maharashtra आणि बेळगाव जिल्ह्यात कोसळत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी रायबाग तालुक्यातील विविध भागांना भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली. जमखंडी मिरज राज्य महामार्गावरील कुडची पूल पाण्याखाली गेला असून पाण्याच्या पाणी पातळीतील चढ उताराची माहिती मागवण्यात आली. नंतर त्यांनी हिरेबागेवाडी येथील पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी मंत्री सतीश जारकीहोळी यांनी कुडची येथे पत्रकारांशी संवाद साधला. पूरग्रस्त भागात आवश्यक खबरदारीची तयारी आधीच करण्यात आली आहे. पूरग्रस्त गावे ओळखण्यात आली आहेत आणि पूर आल्यास त्यांचे स्थलांतर करण्याची तयारी करण्यात आली आहे. सध्या महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील नद्यांमधून येणाऱ्या पाण्यावर सातत्याने लक्ष ठेवण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. संभाव्य पुराचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने सर्व तयारी केली आहे. पाऊस वाढत असल्याने बचाव पथक, केअर सेंटरसह आवश्यक खबरदारीच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रात जास्त पावसामुळे आणखी पाणी येऊ शकते आणि यावर लक्ष ठेवण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कुटुंबांना घरे बांधण्यासाठी 3 लाख रुपये देण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. यासोबतच केंद्र सरकारच्या मदतीसह इतर योजनांचा लाभही दिला जाईल, असे त्यांनी सांगितले. 5 लाख रुपये जाहीर झाल्यानंतर सर्वांना दिलासा देणे शक्य नाही, त्यामुळे मदतीची रक्कम कमी केली तर सर्वांना दिलासा देण्याचा सरकारचा मानस असल्याचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी सांगितले.
ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಸಜ್ಜಾಗಿದೆ. 2-3 ತಿಂಗಳಿಂದನೇ ಇದಕ್ಕೆ ಪೂರ್ವ ತಯಾರಿ ನಡೀತಾ ಇದೆ.
ಅಣ್ಣ ಹಿಂಗೆ ಮರ್ಜಿ. ಎಸ್ ಅಷ್ಟು.
ಈಗಲೂ ಕೂಡ ಕಳೆದ ಒಂದು 15 ದಿವಸದಿಂದ ಹೆಚ್ಚು ಮಳೆ ಆಗ್ತದೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ. ಸೊ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಮುಂಜಾಗ್ರತೆ ಕ್ರಮ ವಹಿಸಬೇಕಾಗಿತ್ತು ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ. DC ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಸುಮಾರು ಸಭೆಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸುಮಾರು ಸ್ಪಾಟ್ಗಳಿಗೆ ಅವರೇ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಏನೇನು ತಯಾರಿ ಮಾಡಬೇಕು, ಗಂಜಿ ಕೇಂದ್ರ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ರಕ್ಷಣಾ ತಂಡ ಇರ್ಬೋದು. ಸೊ ಬೇರೆ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಮತ್ತು ಕೋಆರ್ಡಿನೇಷನ್ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಅವರಿಂದ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಸೊ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಅಂತ ತೊಂದರೆ ಏನಿಲ್ಲ. ಮುಂದೆ ಇನ್ನೂ ಜಾಸ್ತಿ ನೀರಾರ ಆಗ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೂ ಕೂಡ ಅವ್ರು ತಯಾರಿಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ.
ಜರನೇ ಬಿಸಿಲು ಮ್ಯಾಗ ಜರ ಸರ್ಚ್ ನಡುವಾಕ್ಲ ಸರ್ಚ್ ನಡುವಾಕಲ್ಲಿ.
ಸೊ ಕಾದ್ ನೋಡೋಣ, ಇಷ್ಟೇ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಒಂದು ನಿರೀಕ್ಷೆ ಇದೆ. ಈಗ ನೀರೇನಿದೆ ಆದರೆ ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬರ್ಬೋದು. ಬಂದರೂ ಕೂಡ ಅದನ್ನ ಮ್ಯಾನೇಜ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸರ್ವ ಸಿದ್ಧತೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ.
ಸರ್, ಕೊಯ್ನಾದಿಂದ ಸಂಜೆ ಬಿಡ್ತಾರಂತೆ ಸರ್.
ಸರ್, ಎಷ್ಟು ಗಂಜಿ ಕೇಂದ್ರ?
ಕೊಯ್ನಾದಿಂದ ಬಂದರೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್.
ಬರಲಿ, ಇನ್ನೂ ಏನು 30,000 ಏನೋ ಬಿಡ್ತಿದಾರಂದ್ರೆ 30,000 ಬಂದರೆ ಏನಂತದ, 3 ಲಕ್ಷ ಮೇಲೆ ಬಂದ್ರೇ ನಮ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತೊಂದರೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗೋದು.